मराठी मंथन चॅनलमध्ये आपले खूप खूप स्वागत. नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल बटन दाबा.
श्री गणेशाय नमः. श्री शिवपुराण अध्याय पाचवा. पार्वती देवीची आज्ञा घेऊन तुंबरूपाचे बिंदुगाला शिवपुराणांचे कथन. बिंदुगाची पिशाच योनीतून मुक्तता. चंचुला व बिंदुग यांचे शिवधामी वास्तव्य. शिवपुराणांचे महात्म्य ऐकण्याची मनोकामना शौनकजी सुताकडे व्यक्त करीत होते. शौनकाच्या मनात काय चालले आहे याची माहिती सुतजींना अंतर्यामी शक्तीने मिळाली. सुतजी शौनकाला म्हणाले, शिवलोक प्राप्त झाल्यामुळे चंचुला अतिशय आनंदित झाली होती. त्यातच दुधात साखर त्याप्रमाणे पार्वतीने चंचुलेला आपली मैत्रीण बनवले होते. एके दिवशी चंचुला पार्वतीकडे गेली. तिने पार्वती मातेला भक्तिभावाने प्रणाम केला. पार्वतीची स्तुती करू लागली. चंचुला म्हणाली, गिरिजानंदिनी, मानवाने नेहमी आपले स्तवन, आपलीच पूजा केली आहे. माते, आपले स्वरूप ब्रह्मरूपी आहे. आपण सद्गुण निर्गुण आहात. विश्वाचे पालन संहार करण्याची शक्ती आपणच आहात. ब्रह्मा, विष्णू आणि महेश या तिन्ही देवतांचा आपल्याच ठिकाणी निवास आहे. महादेवी, आपण एक परमशक्ती असून संपूर्ण विश्वावर नियंत्रण ठेवण्याची शक्ती आपणच आहात. सुतजी म्हणाले, जिची शिवपुराणाच्या श्रवणामुळे यमलोकातून मुक्तता झाली होती, शिवलोकाची प्राप्ती झालेली होती, त्या चंचुलेने महेश्वरी पार्वतीची स्तुती केली. पार्वती चंचुलेला म्हणाली, सुंदरी चंचुला, तू जी माझी स्तुती केली आहेस त्यामुळे मी अतिशय प्रसन्न झाले आहे. माझी स्तुती करण्यामागे निश्चितच तुझा काहीतरी हेतू असणार. चंचुले, सांग, तुला माझ्याकडून काय हवे आहे? मी तुला वर देण्यास तयार आहे. पार्वतीचे बोलणे ऐकून चंचुला अतिशय आनंदित झाली. चंचुला पार्वतीला म्हणाली, माते, माझे पती बिंदुक सध्या कोठे आहेत? त्यांना कोणता लोक प्राप्त झाला आहे याची मला काहीही माहिती नाही. मी माझ्या पतीला शिवलोकी आणू इच्छिते. आम्ही दोघेही आपल्या सेवेत मग्न राहून सुखासमाधानाने येथे राहू. मात्र सर्वप्रथम माझे पती कोठे आहेत याची मला कृपया माहिती द्यावी. पार्वती म्हणाली, पुत्री, तुझा पती अत्यंत पापी होता. त्याचे अंतःकरण अतिशय दूषित होते. ब्रह्मवर्णी असूनही त्याचे ब्राह्मण धर्माला शोभेल असे कोणतेही कार्य संपूर्ण आयुष्यात केलेले नाही. तुझ्यासारखी सुंदर पत्नी असूनही बिंदुक परस्त्रीचा सर्रास उपभोग घेत होता. त्याने कधीही धार्मिक कार्य केले नाहीत. तप, यज्ञ, ध्यानधारणा या संदर्भात कोणतेही कार्य केले नाहीत. पुत्री, सध्या तुझा पती नरकात पडलेला असून तो नाना प्रकारचे दुःख भोगीत आहे. बिंदुरूपी पापात्मा उरलेल्या भोग यातना भोगण्यासाठी विंध्य पर्वतावर पिशाच रूपात फिरत असून विविध प्रकारची दुःखे क्लेश भोगीत आहे. सुतजी शौनकाला म्हणाले, पार्वतीने सांगितलेली कहाणी ऐकून चंचुला अतिशय दुःखी झाली. मात्र थोड्याच वेळात स्वतःला सावरून चंचुलेने पार्वतीला मनोभावे प्रणाम केला आणि पुन्हा पार्वतीला म्हणाली, माहेश्वरी महादेवी, माझ्यावर कृपा करा. दूषित कर्म केलेल्या, ब्राह्मण धर्माला न जागलेल्या दुष्टपतीचा उद्धार व्हावा असे मला वाटते. त्यासंबंधी योग्य असा उपाय कोणता याची कृपया माहिती द्यावी. चंचुलेचे बोलणे पार्वतीने शांतपणे ऐकून घेतले. पार्वती चंचुलेला म्हणाली, तुझ्या पतीचे जर शिवपुराणातील उत्तम पुण्यमय कथेचे एकाग्र चित्ताने श्रवण केले तरच त्याला सद्गती प्राप्त होईल. पार्वतीची अमृतासमान वाणी ऐकून चंचुलेने पार्वतीला हात जोडून मस्तक झुकवून मनोभावे प्रणाम करून माझ्या पापी पतीला शिवपुराणातील उत्तम पुण्यमय कथा ऐकण्याची व्यवस्था करावी असं सांगितलं. ब्राह्मण पत्नी चंचुला आपल्या पतीला शिवपुराणातील कथा ऐकण्यासाठी व्यवस्था करावी अशी वारंवार विनंती करत होती. चंचुलेची वारंवार प्रार्थना ऐकून पार्वतीने भगवान शिवाची कीर्ती उत्तम गायन स्वरूपात सांगणाऱ्या गंधर्वराज तुंबराला बोलावले. काही क्षणातच गंधर्वराज तुंबर पार्वतीसमोर हजर झाले. पार्वती तुंबराला म्हणाली, गंधर्वराज, तुम्ही भगवान शंकरांना अतिशय मानता. तुम्हाला येथे का बोलावले आहे याचीही माहिती तुम्हाला झालीच असेल. माझ्या मनातील कार्य सिद्धीस नेण्यास तुम्ही समर्थ आहात, यासाठीच मी तुम्हाला येथे बोलावले आहे. गंधर्वराज तुंबरू, तुम्ही क्षणाचाही विलंब न करता विंध्य पर्वतावर जा. तेथे बिंदुक नावाचा पिशाच आहे. त्याची माहिती तुम्ही सर्वप्रथम घ्या. पूर्वजन्मी बिंदुक ब्राह्मणवर्णी होता. तुझ्यासमोर जी स्त्री उभी आहे तिचा तो पती होता. मात्र त्याने ब्राह्मण धर्माला, ब्राह्मण वर्णाला साजेसे कोणतेही कार्य कधीच केले नाही. स्नान संध्यादी कार्ये, जपजाप्य, यज्ञविधी अशी कार्ये बिंदुकाने कधी केली नाहीत. नित्यधर्म सोडून वागणाऱ्या बिंदुकाला कर्तव्याचा विवेक राहिला नाही. आपली कर्तव्ये कोणती आहेत याचाही त्याला विसर पडला होता. अभक्ष्य भक्षण करणे, सज्जनांचा द्वेष करणे, त्याज्य मानण्यात आलेल्या वस्तूंचे दान घेणे, अस्त्र आणि शस्त्रांचा उपयोग करून हिंसा करणे, डाव्या हाताने खाणे, दुःखी जीवांना सतावणे, दुष्टांशी मैत्री करणे हाच त्याचा दिनक्रम होता. त्याने आपल्या पत्नीचा परित्याग केला आहे आणि दुष्टांचा संग धरला. जीवनाच्या अंतिम टप्प्यातही त्याने दुराचारी, दुष्टवर्तन करणे याचा त्याग केला नाही. मृत्यूपश्चात पूर्वाश्रमी असलेल्या पापांमुळे त्याला नरक लोक प्राप्त झाला. नरक लोकात अनेक वर्षे राहून सध्या तो विंध्य पर्वतावर पिशाच रूपात वावरत आहे. तुम्ही या पिशाच्याला सर्व पापांचा नाश करणारी शिवपुराणातील उत्तम कथा सांगावी. शिवपुराणातील उत्तम कथा सांगितल्याने त्याने केलेल्या पापांचा नाश होईल. गंधर्वराजा तुंबरू, तुम्हाला माझी अशी विनंती आहे की तुम्ही लवकरात लवकर विंध्य पर्वतावर जाऊन त्याला पापातून मुक्त करावे.
सुतजी शौनकजींना म्हणाले. पार्वतीचा संदेश ऐकून गंधर्वराज तुम्बुरू अतिशय प्रसन्न झाले. भगवान शंकराची स्तुती करण्यासाठी पार्वतीने आपली निवड केली आहे हे पाहून गंधर्वराज तुम्बुरूंना अतिशय आनंद झाला. आपण भाग्यवान आहोत असे गंधर्वराज तुम्बुरूंना वाटले. पार्वतीच्या आज्ञेनुसार गंधर्वराज तुम्बुरू पिशाच बिंदुकाच्या पत्नीसह अत्यंत शीघ्रगतीने विंध्याचल पर्वतावर पोहोचले. तेथे बिंदुक पिशाच रूपात राहत होता. त्या पिशाचाचे शरीर विशाल होते. डोक्याचा आकारही थोडा मोठा होता. पिशाच कधी हसत असे तर कधी रडत असे. गंधर्वराज तुम्बुरूने अत्यंत भयंकर अशा पिशाच्याभोवती आपल्या शक्तीच्या जोरावर पाश आवळले. पिशाच्याला पाशात आवळल्यानंतर गंधर्वराज तुम्बुरूंनी शिवपुराणातील कथेच्या वाचनाचा निर्धार केला की जेणेकरून शिवपुराण कथा ऐकण्यासाठी पवित्र अशा स्थानाची आणि मंडपाची रचना केली. विंध्या पर्वताच्या आसपास राहणाऱ्या लोकांनाही पिशाच्याच्या मुक्ततेसाठी शिवपुराणातील उत्तम कथा सांगण्यासाठी गंधर्वराज तुम्बुरू आलेले आहेत. शिवपुराणातील उत्तम कथा ऐकण्याच्या उद्देशाने अनेक शिवभक्त, शिवाची आराधना करणारा समुदाय ज्या ठिकाणी शिवपुराणातील कथा सांगितली जाणार होती तेथे गोळा झाला. गंधर्वराज तुम्बुरूने बांधलेल्या पिशाच्याला आसनावर बसवले, हाती वीणा घेतली आणि महादेवाची स्तुती गायन रूपात सांगण्यास सुरुवात केली. विंदेश्वर संहितेच्या गायन केल्यानंतर गंधर्वराज तुम्बुराने 6 संहितेच्या थोडक्यात गायन केले आणि शेवटी वायुसंहितेची कथा गायन स्वरूपात सांगण्यास सुरुवात केली. गंधर्वराज तुम्बुराने विद्येश्वर संहितेपासून वायुसंहितेतील सर्व कथेंचे स्पष्ट शब्दात रसाळवाणीत वर्णन केले. गंधर्वराज तुम्बुरूने सातही संहितांचे गायन करून उपस्थित श्रोत्यांना मंत्रमुग्ध करून टाकले. परमपुण्य शिवपुराण ऐकून पिशाच्यानेही आपल्या सर्व पापातून मुक्ती मिळवली. पिशाचिक शरीराचा त्याग केला. थोड्याच वेळात त्याचे शरीर मानवी शरीराप्रमाणे आकार घेऊ लागले. शरीरावर श्वेत रंगाचे वस्त्र आणि आभूषणे परिधान करून बिंदुकाने पार्वती वल्लभ महादेवाचे गुणगान करण्यास सुरुवात केली. चंचुला आपल्या पतीचे रूप पाहून अचंबित झाली. गंधर्वराज तुम्बराने महादेवाची स्तुती गायली. त्यामुळे उपस्थित असलेल्या व्यक्तींना कृतकृत्य वाटले. प्रत्येक व्यक्ती भगवान शंकराची स्तुती गात आपापल्या घरी गेले. बिंदुगाला मोक्ष मिळाला होता. दिव्य रूपधारी बिंदुक आपल्या पत्नीसह गंधर्वराज तुम्बुरूसह शिवलोकी पोहोचले. भगवान महादेव आणि पार्वतीने बिंदुगाचे स्वागत केले. केवळ चंचुलेच्या प्रयत्नामुळेच बिंदुगाला शिवलोक प्राप्त झाला. अध्याय पाचवा समाप्त.